पोलीस कर्मचाऱ्यांच्या बदल्याची मागणी होती आणि बदल्याबरोबर जे दोषी त्यांचं निलंबन झालं पाहिजे अशी आपली मागणी होती. तर काही कायदेशीर बाजूचा अभ्यास केल्यानंतर त्या एखादा PI जर त्याची बदली केली आणि त्याची जर स्ट्रॉंग तक्रार आपल्याकडे नसल्या तर त्याला तो मॅटमधून परत 8 दिवसात महिनाभरात तो परत त्या ठिकाणी रुजू होतो. त्या दोन आणि तक्रारी घेतल्यानंतर आपली दुसरी मागणी सगळ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची चौकशी लागली पाहिजे आणि ती चौकशी सुद्धा इन कॅमेरा लागली पाहिजे आणि ती चौकशी करणारे अधिकारी नगर जिल्ह्यातले नसले पाहिजे. ही जी मागणी होती सगळ्यात प्रामुख्याने मागणी होती आणि त्या बाबतीतल्या आपल्याला लेखी या IG यांनी दिलं पाहिजे ही आपली मागणी होती. त्यामुळे या मागणीच्या बाबत आपण 4 दिवस उपोषणाला त्या ठिकाणी बसलो होतो आणि ती आपली आज सर्वात महत्त्वाची IG साहेबांनी, थोरात साहेबांचं बोलणं झालं, काल परवा तात्यांचं पण बोलणं झालं. त्यांनी जी मागणी आपली जी मंजूर केली की या सर्व तक्रारी तपासणीसाठी आमची जिल्ह्यातील बाहेरची ठिकाणी येईल आणि ते सर्व जबाब इन कॅमेरा घेतले जातील ही त्यांनी आपली एक मागणी मंजूर केलेली आहे आणि त्याला सगळा टाइम बॉन्ड दिला एक 15 दिवसाचा. त्या चौकशी झाल्यानंतर त्या दोषी अधिकाऱ्यांवर आणि कर्मचाऱ्यांवर कारवाई केली जाईल या ठिकाणी त्यांनी शब्द दिलेला आहे. त्यामुळं आपण शब्द दिला, आपल्याला त्यांनी शब्द दिला, पण आपला लेखी महत्त्वाचं असतं, त्यामुळे त्यांनी लेखी देण्याचं पण कबूल केलेलं आहे. लेखी तर आज आपण अडचण आहे ना, कारण साहेब या माध्यमातून पोलीस प्रशासनाला त्यांनी शिकवला जाणार आहे. त्यामुळे अनेक तक्रारी आपल्याकडे 1000, 2-2.5 हजार तक्रारी आल्या, त्या तक्रारी सुद्धा आपण चौकशी समिती समोर त्या तक्रारी त्या ठिकाणी सगळ्या देणार आहे. या ठिकाणी थोरात साहेब तुम्ही आले, आमच्या सर्व उपोषणकर्त्यांच्या वतीने आणि त्या ठिकाणी 3 दिवसामध्ये सर्व आपल्या महाविकास आघाडीचे शिवसेनेचे सगळे नेते मंडळी उपस्थित होते, काँग्रेसचे सर्व नेते मंडळी उपस्थित होते, राष्ट्रवादी पक्षाचे, जे आपल्या जिल्ह्यातील महाविकास आघाडी प्रत्येक गोष्टीच्या माध्यमातून प्रत्येक आंदोलन असो, उपोषण असो, सामाजिक कार्यक्रम असो, ही एक संघपणे ही सर्व एक दिलाने एकत्र येतात आणि त्याचाच हा विजय आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळं तुमचं बोलणं तर लाईव्ह सर्वांनी ऐकलेले, पण तरी तुम्ही मार्गदर्शन करा ही तुम्हाला विनंती करतो. बसूनच बोला.
आपले खासदार निलेश आपली म्हणण्यापेक्षा जनतेचे खासदार म्हणावं लागेल. खऱ्या खऱ्या अर्थाने यांच्या उपोषणाच्या निमित्तानं आज आपण काही चर्चा वरिष्ठ अधिकाऱ्यांबरोबर पोलीसच्या केलेली आहे आणि या वरिष्ठ अधिकाऱ्यांबरोबर चर्चा करून त्यांच्याकडून आपण चौकशीचा निर्णय मान्य करून घेतलेला आहे. आपला आग्रह जो होता, मागणी जी होती की चौकशी झाली पाहिजे. दुसरी मागणी होती की चौकशी करता तो जिल्ह्यातला अधिकारी नसावा. दोन्ही मागण्या मान्य झाल्या. तिसरी मागणी होती की त्याला एक काल काहीतरी लिमिट असावं, वेळेचं लिमिट असावं, मर्यादा असाव्या, त्या पद्धतीने 15 दिवस हे केले. आवश्यक तर इन कॅमेरा म्हणा, आवश्यक तर इन कॅमेरा, कोणाला इन कॅमेरा तर इन कॅमेरा, कोणाला वाटलं ओपन चौकशी व्हावा तर हरकत नसते. माझं तर उलट असं आहे, ओपन म्हणजे सगळे ऐकतात, ऐकू द्या, परंतु ठीक आहे तुम्ही ते इन कॅमेरा तर ते सुद्धा मान्य केलेलं आहे. आणि त्यामध्ये जे दोषी ठरतील त्यांच्यावर कारवाई, म्हणजे इतकं या गोष्टी मान्य झालेल्या आहे. तर जे पोलीस दल जे असतं ते लोकांच्या रक्षणाकरता असतं, संरक्षणाकरता असतं, मदतीकरता असतं. परंतु त्यावेळेस तेच अन्याय करतं असा ज्यावेळेस परिस्थिती निर्माण होते त्यावेळेस तर मग कोण न्याय कोण देणार हा प्रश्न निर्माण होत असतो. ज्याने मार खाल्ला त्याला अटक आणि ज्यांना मारलं तो मोकाट फिरतो. असं ज्या समाजात होतं तिथे एक अराजकासारखी परिस्थिती निर्माण होते आणि त्यामध्ये भरला जातो तो गरीब माणूस, सर्वसामान्य माणूस, दुबळा माणूस भरला जात असतो. आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं त्या गरीब माणसाचा अन्याय दूर करण्याचं काम या उपोषणात झालंय. खासदार nilesh lanke यांचं कौतुक आपल्या सगळ्यांना आहे. त्याचबरोबर आमचे गाडे पाटील बसलेत, रोखले पाटील बसलेत, तुम्ही 4-4 दिवस बसलेले आहेत, गडी बारीक आहेत, तुमच्या तब्येत तरी बरे आहेत. परंतु तुम्ही जी साथ दिली, आम्ही बरोबर आहोत हे सांगण्यात, आणि जे हजारो लोकांनी पाठिंबा दिलेला इथे येऊन, आणि हजारो लोक, लाखो लोक तुमच्या याच्याकडे लक्ष देऊ नका काय चाललंय. आमचे अध्यक्ष खरं म्हणजे आजारी आहेत ते जयंतराव.
त्यांनी तर पहिल्यापासून खूप चांगला भाग फाळकेजींनी घेतलेला आहे. आमच्या आणखी एक हे बाळासाहेब, हा बाळासाहेब अगदी भक्कम पुढेही आपल्या बरोबर राहणार आहे ते कायम. आपल्याला आणखी बरेच लढाई करायचे आहेत. <laughs> आमचा अजय फटांगरे आले, रामहरी कातोरे, सगळे जण आले, सर आलेत. त्यांच्या ओबीसी काँग्रेसच्या त्या राष्ट्रीय पातळीला आता होत आहे, हो मंगलताई, सगळे तुम्ही आणि तुमचे नाव राहतील मग, परंतु तुम्ही सगळे बरं का, तुम्ही सगळे जणांनी जी साथ दिली त्याचं कौतुक आहे. शेवटी उपोषण करता सोपी गोष्ट नसती. उपोषण करणं म्हणजे खूपच ताण सहन करावा लागत असतो. बऱ्याच वेळा जे काही विरोधक असतात ते म्हणतात बसला बरा बसू द्या, अजून बसला पाहिजे. परंतु मनाची तीव्रता, इच्छा जेव्हा जनतेचे प्रश्न सुटलेच पाहिजे असं ज्यावेळेस असतं त्यावेळेस माणूस किती कठोरपणे वागतो याचं उदाहरण खासदार nilesh lanke यांनी दिलेलं आहे. मी आपल्याला या निमित्त सांगेल की देश पातळीला ज्या पद्धतीनं देश चाललेला होता, एक अराजकासारखी स्थिती, उन्मत्त सत्ता कशाला म्हणतात, अहंकारी सत्ता कशाला म्हणतात, ती आपण देश पातळीला पाहिली आणि तिला धडा शिकवण्याचं काम या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण केलेलं आहे. जिथे जिथं उन्मत्त आहे, जिथे जो अहंकार आहे, पैशाची घमेंड आहे, त्या सगळ्यांनाच आपण यावेळेस धडा शिकवलेला आहे. आणि हा लोकशाहीचा महत्वाची गोष्ट आपण केलेली आहे. महत्वाची गोष्ट आपण केलेली आहे. राज्यामधलं सरकार जे आहे आता तीन ते कसे एकत्र आले वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. भारतीय जनता पक्षानं एक एक कसा गोळा केला, खोक्यांच्या गोष्टी तर आता फार गाव पातळीला पोहोचले. खोके काय खोके ते फार गाव पातळीला जाऊन पोहोचले. एवढंच नाही तर नंतर सुद्धा जे जाऊन मिळाले, आरोप झाले ते जाऊन मिळाले. आता जे सगळं मंत्रिमंडळ जे दिसतं त्याच्यावर कोणकोणते गुन्हे, कोणत्या चौकशा चालू असं जर पाहिलं तर निम्म्याला वर मंत्रिमंडळ तर असंच आहे. इथं खरी गंमत आहे. त्यांच्या चौकशा आता थांबायला लागल्या, थांबतात म्हणजे त्या तिथं गेले की चौकशी थांबली. हे लोकशाही करता बिलकुल योग्य नसल्या गोष्टी आपण पाहिलं. ते सरकार जसं बनलंय तसा खाली कारभार चालू आहे आणि सगळ्यांचाच चालू आहे. म्हणजे ते काही एक म्हणजे चढाओढ लागली तिथं, पळा पळा कोण पुढे पळेल तो म्हणतात. प्रत्येक खातं आता पुढे पळतंय आणि पैसा कसा वरबडता येईल जनतेचा खिशातून काढून कसा घेता येईल असं पाहिलं जातं. त्यातलं एक खातं आता तुम्ही पाहिलं. म्हणजे हे तुम्ही कुठे जा, इतकं प्रचंड प्रमाणात जनतेला त्रास सध्या चालू आहे.
मंत्रालय म्हणजे भ्रष्टाचाराचा आगर झालेला आहे, ही वस्तुस्थिती आहे. टक्केवारीचा आता फार म्हणजे कामापेक्षा टक्केवारी इतकी मोठी झालेली आहे, काम करणार का नाही हे कळत नाही, अशी अवस्था आहे तिथं. या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, दुर्दैवानं राज्य जे अत्यंत चांगलं राज्य महाराष्ट्राचं, कधी इतकं वाईट सरकार नव्हतं, ते सरकार आलेलं आपल्या सगळ्यांना दिसत आहे. परंतु जनतेचा आवाज उठवणारा कोणीतरी पाहिजे. एकदा आवाज झाला तर त्याला चळवळीचं स्वरूप होतं, जनता जागृत होती. आणि म्हणून हा तुमचा आवाज हा फक्त नगर जिल्ह्यापुरता नाही, हा महाराष्ट्रात जातोय, लक्षात. आणि मग तुझं खूप अभिनंदन. या निमित्ताने आम्ही अनेक जमीन घोटाळे सुद्धा विधानसभेमध्ये काढले. कुर्ल्याच्या जमीन हजारो कोटी रुपयाची जमीन कवडीमोल भावानं अदानींना दिली गेली, कवडीमोल भावानं दिली. आता अजूनही चालू आहे.
आपल्या जिल्ह्यातले मोठा आहे.
हा प्रश्न आहे आणि त्यावेळेस आपल्याला जन आंदोलनाचा पर्याय उपलब्ध असतो आणि त्याचं अत्यंत मूर्तिमंत उदाहरण आपल्या सगळ्यांना या निमित्तानं पाहायला मिळालेलं आहे. तुमचं खूप अभिनंदन या निमित्तानं मी करतोय. चौकशी होईल. आता 2000चा गठ्ठा एकदम टाकला तर चौकशी काय होणार आहे त्याच्या तुम्हाला पहिले तर तुमचा वकील बसून ते सॉर्टिंग करून घ्या, निवडक काही सॅम्पल्स त्याच्यातून काढा, तरच त्याला काहीतरी अर्थ प्राप्त होईल.
सॉर्टिंग करून, सॉर्टिंग करू,
नाही तर त्याला सापडलं एवढे आम्ही कसं काय 15 दिवस चाला कार्यक्रम संपला.
सॉर्टिंग करू.
हा, ते करा. मला वाटतं की वरिष्ठ अधिकारी जे ज्यांच्याशी बोलतो ते अत्यंत चांगले अधिकारी आहेत असा माझा आतापर्यंतचा अनुभव आहे. ते निश्चितपणे त्यामध्ये आपल्याला न्याय देण्याचं काम करतील असं खात्री मला आहे आणि म्हणून आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. माझे दोन शब्द संपवतो.
2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
हॅलो हॅलो, हा हा हा, माझ्या याच्यावर आलं का? ठीक ठीक, हा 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 हा, करा करा. ते हे आलं पत्र म्हणजे मग ते होऊन जाईल ते काय. ठीक आहे, अधिकारी चांगला द्या, म्हणजे सगळ्यांना वाटलं पाहिजे की योग्य अधिकारी दिला. हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक, okay okay, thank you.
त्याला बोला ना याचं काय.
Direct IPS अधिकारी देतो, ते फार भारी असतं बरं का. आताच नको, ते येऊ द्या, ऑर्डर येऊ द्या, नाही तर होऊ नये म्हणून परत चालू होईल. हा.
अरे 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 अरे, गेलं का तुमचं रेकॉर्ड झालं की आम्ही बोललोय घोटाळाच असा का?
मग एक दिवस गाडीत माईक आलता, मुलाला काय करावं काय कळना, म्हणलं रेकॉर्ड होत काय माझं.
आम्हाला आमचं आत बाहेर काही नसतं.
वाचा वाचा.
विशेष पोलीस महानिरीक्षक प्रति श्री निलेश ज्ञानदेव लंके, लोकसभा सदस्य, 37 अहमदनगर, अहिल्यानगर दक्षिण, अहमदनगर. विषय: अहमदनगर जिल्ह्यातील पोलीस स्थानिक गुन्हे शाखा LCB मधील भ्रष्ट कारभारी विषयी सुरू असलेले उपोषण उद्यापासून अधिक तीव्र करत असलेबाबत. संदर्भ: आपणाकडील पत्र क्रमांक दिनांक 22 जुलै 2024. उपरोक्त विषयान्वये आपणाकडील प्राप्त संदर्भीय तक्रार अर्जाची या कार्यालयाने गंभीर दखल घेतली आहे. आपल्या तक्रारींच्या अनुषंगाने अपर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती नेमण्यात येत आहे. सदर चौकशी समितीकडून 15 दिवसात चौकशी अहवाल मागविण्यात येईल. चौकशी अहवाल प्राप्त होताच त्या अनुषंगाने पुढील योग्य ती कारवाई करण्यात येईल. ती कृपया आपण आपले उपोषण आंदोलन थांबवावे अशी आपणास विनंती आहे. दत्तात्रय कराळे, विशेष पोलीस महानिरीक्षक, नाशिक परिक्षेत्र, नाशिक.
nilesh lanke तुम आगे बढ़ो,
सगळीकडे जाईल ना ते.
योगीजी सर या. योगीजी ठेवून काढा, ठेवून काढा. याच्यात पण घ्या. मला पाठवा. मला पाठवा.
nilesh lanke तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। nilesh lanke साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। थोरात साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
थोरात साहेबांना सांगा ना हात लावायला. योगीजी, हात लावायला सांगा ना जरा थोरात साहेबांना.
लांके साहेब तुम आगे बढ़ो.
हात लावायला सांगा ना जरा, फोटो मिळवस्तावर
कुणाचा?
हात लावायला सांगा ना. तात्या, थोडं इकडे घ्या.
आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? महाविकास आघाडीचा म्हणा, नेत्याचा आदेश आला. आवाज कुणाचा? धन्यवाद म्हणून सांगितलं.
हो योगीजी, क्लोजिंग स्टेटमेंट द्या म्हणा, पुढची भूमिका. इथे
ज्यावेळेस कोण
2 मिनिटं मीडियाच्या प्रतिनिधीला बाईट घ्यायची आहे, 2 मिनिटं.
माईक द्या, माईक द्या.
या पुढे या लगेच.
बाईट बाईट एक बाईट करूया.
ते जावेद नजीर कुठे त्यांचं?
साहेब, साहेब,
एक मिनिट हे बाकी आहे.
समाजच्या लोकांना विनंती आहे की पत्रकार मित्रांना जागा करा, त्यांना
एक मिनिट.
जाण्याकरता जागा द्या.
अरे झाले ना किती
पत्रकार मित्रांना
निलेश मालपाणी.
असं. हा.
साहेब, आज चौथा दिवस होता उपोषणाचा. नेमकी कुठल्या मुद्द्यांवरती आज हे केलंय?
हा. अरे तुम्ही इकडे या ना, तुम्ही पुढे या ना, मग तसं होणार नाही ते उलट इथं बरोबर आहे, हे बरोबर आहे. हा बरोबर, दोनदा करायचं. खासदार nilesh lanke यांनी पोलीस दलाच्या दूर झाल्या पाहिजे यासाठी म्हणून सुरू केलं होतं. भ्रष्टाचाराच्या खूप तक्रारी त्यांच्याकडे एकत्र आल्या होत्या आणि त्या दूर करण्याकरता म्हणून हे उपोषण सुरू झालं. ते चौकशी व्हावी अशी त्यांची मागणी होती. त्या पद्धतीनं मी महासंचालक पोलीस दलाचे त्यांच्याशी चर्चा केली. IG जे आहेत नाशिक सर्कलचे त्यांच्याशी चर्चा आता होणार आहे. नाशिकचेच एक अधिकारी, प्रमुख अधिकारी पोलीस दलाचे ते येणार आहेत आणि चौकशी करणार आहेत. 15 दिवसामध्ये ही चौकशी केली जाईल आणि त्यामध्ये जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल, हा शब्द आम्हाला मिळालेला आहे आणि त्यामुळे nilesh lanke यांनी उपोषण सोडलेलं आहे.
लगा दिया, लगा दिया. ओके. उपोषणाच्या चौथ्या दिवशी
चार दिवस पोलीस दलातील गुन्हे अन्वेषण शाखेतील काही कर्मचाऱ्यांच्या बाबत आणि त्या अधिकाऱ्याच्या बाबत जी तक्रार होती त्या तक्रारीच्या संदर्भात आज नेते आदरणीय थोरात साहेब IG साहेबांशी बोलले आणि आम्हाला जे अपेक्षित होतं की त्या अधिकाऱ्यांवर आणि त्या पोलीस कर्मचाऱ्यांची चौकशी लागली पाहिजे आणि ती पण इन कॅमेरा चौकशी लागली पाहिजे आणि चौकशी निष्पन्न झाल्यानंतर त्यांच्यावर कारवाई झाली मागणी प्रामुख्याने त्यांनी मंजूर केली आणि त्यामुळे आज मी त्या ठिकाणी उपोषण संपवित आहे.
तो ग्रुप चला, तुमचा दुसरा.
चला बाकीचे चला, आता जे झाले ते चला.
नंतर कुठे घालता तुम्ही? दमन दमन दमन. आपण बातमी देखेंगे अभी
दोनों.
4 दिवस हे उपोषण.